नमस्कार, मी Rahul Kulkarni. वजन काट्या संदर्भामध्ये किंवा रिकव्हरी संदर्भामध्ये जो काही गोंधळ आहे त्या गोंधळाची व्याप्ती किती मोठी आहे हे मला लक्षात येत चाललं आहे, कारण काही कारखानदार पण मेसेजेस करतायत, त्यांनाही ह्या गोष्टी पटत नाही आहेत. सगळेच कारखाने असं करतायत असं माझं अजिबात मत नाही. आणि याला काही सोल्युशन आहे का? कारण जर वजन काट्याची यंत्रणा याच्यामध्ये सहभागी असेल, आणि श्री शेखर गायकवाड बोलतीलच माझ्याशी की त्यांनी जे SOP केली होती त्या SOPच्या आधी त्यांच्या काय लक्षात आलं. सो देशात ज्या तालुक्यात सर्वाधिक ऊस पिकवला जातो त्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या शिरोळ इथं मी आहे आणि ह्या मंडळीने ते सोल्युशन शोधलेलं आहे. सो तुमचा जरा एकदा परिचय करून द्या की महाराष्ट्राला.
नमस्ते, मी धनाजी दरगू चुडमुंगे, शिरोळ. एक अंकुश म्हणून एक मुवमेंट चालवते आहे संघटना आहे, शेतकरी संघटना आहे आणि त्या संघटनेच्या माध्यमातूनच आम्ही या काटामारीवरचं उत्तर शोधलेलं आहे आमच्या भागापुरतं.
संघटना. पूर्वी काय तुम्ही राजू शेट्टींच्या बरोबर होते काय?
हा, चळवळीमध्ये होतो आम्ही, त्यांच्याबरोबर पण होतो पूर्वी.
बरं, तुमच्या कधी लक्षात आलं की हे जरा काटामारीचं प्रकरण लईच बेकार आहे मग?
काटामारी शेतकऱ्यांच्यामध्ये ज्यावेळी आम्ही बसत होतो त्यावेळी शेतकरी स्वतः सांगायचे की बाबा माझ्या ऊसामध्ये एवढं मला ॲव्हरेज पडायला पाहिजे होतं, पण ते पडत नाही. आणि बरेच शेतकरी जे चिकित्सक आहेत, जरा जास्त शिकलेले आहेत, ते असं स्वतः थर्ड पार्टी कारखान्यावरून वजन करून पाठवायचे. त्यांना आलेले अनुभव ह्याच्यावरनं सगळं बघितल्यानंतर आमच्या लक्षात आलं की काटामारी हा विषय फार गंभीर आहे कारखानदारीमधला. आणि आम्हाला बघतोय आम्ही की पूर्वी पैशाचं जे राजकारणाचं आहे, त्या राजकारणाचं सगळं मूळ हे काटामारी आणि रिकव्हरी चोरी, पूर्णपणे ह्या काटामारीवरचे सगळं राजकारण यांचं सगळं चालू आहे.
असं साखर कारखानदाराचं राजकारण हे काटामारी आणि रिकव्हरीवर.
होय, मग त्यांच्यात काय पैशाची झाडं आहेत का? त्यांच्याकडे छापखाने आहेत पैशाचे, एवढे पैसे आणतात कुठून? आमच्या भागात एक जिल्हा मध्यवर्ती बँकेची निवडणूक होती, त्या निवडणुकीमध्ये 20-20 कोटी रुपये या लोकांनी खर्च केले.
खरं आहे का? हा,
ही वस्तुस्थिती आम्ही बघितलेलं आहे. एक एक मताला किती किती पैसे. आमच्या इथं सोसायटीच्या निवडणुका होत्यात,
कारखान्याच्या निवडणुकीला
कारखाना नाही, गावातली जी निवडणूक आहे सोसायटीची, त्याला 4-4, 5-5 हजार रुपये मताला हे पैसे दिले सोसायटीची निवडणूक.
सोसायटीच्याच ओके, ते ह्याच्यातनं काढलेले.
मग पैसे कुठनं येतात हे सगळे?
हां, ठीक आहे.
जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये सुद्धा निवडणुकीला एवढे पैसे येतात. ह्याचा अर्थ आहे कारखानदार काही म्हणत असले सार्वजनिकरित्या आमचा काटा चोख आहे, आम्ही काटामारी करत नाही, पण पैशाचा स्रोत तिने सांगायला पाहिजे ना आम्हाला, कुठनं आले हे पैसे?
एक तर हे खरं आहे की जिथे आग असते तिथे धूर असतो. साधं गणित आहे, मी माझी वस्तू विकायला चाललो आहे तर ती वस्तू, तिचं वजन किती झालं, तिला जो काही FRP ठरलेला आहे त्याप्रमाणे मला आत्ता किती पैसे मिळत आहेत किंवा मिळू शकतात, ह्याचे मॅसेजवरती नाही, प्रत्यक्षात माझ्या डोळ्याला ते दिसायला हवं ना. प्रत्येक साखर कारखान्याने ही यंत्रणा का उभा करू नये की आलेल्या प्रत्येक शेतकऱ्याला त्याचं वजन दिसेल? पण आता दिसतं का नाही शेतकऱ्याला वजन कारखान्यात?
काट्यापर्यंत जाऊनच देत नाहीत त्यांनी.
हां, ही खरी गोम आहे त्यातले.
आम्ही एक साधी मागणी केली होती ज्यावेळी आम्ही सुरुवातीच्या टप्प्यात त्या काटामारीचा विषय सोडवायचा प्रयत्न केला, त्यावेळी आम्ही एक साधी मागणी केली होती की ज्यावेळी आमच्या शेतातनं एखादं ऊसानं
नाही, तुम्ही ना. हां.
भरलेलं वाहन कारखान्यामध्ये येतं आहे, त्यावेळी त्या कारखान्याचं जे वजन आहे, वजन काट्यावर ते डायरेक्ट वाहन तुम्ही वजन काट्यावर घ्या आणि मग तुमच्या गाळपाच्या नंबरला ते वाहन लावा, जेणेकरून काय होईल की शेतकरी त्या वाहनाबरोबर येईल, तो आपलं काट्यावर वजन करल, ते डोळ्यानं बघल, ती पावती घेईल आणि घराकडे जाईल. पण कारखान्याने परिस्थितीच अशी तयार करून ठेवलेली आहे की आमचं वाहन शेतातून आल्यानंतर 10-12 तासानंतर ते वजनावर घेतलं जाते, वजन काट्यावर.
खरं आहे का हे? हां, कोणालाही वजन काट्यापर्यंत जाता येत नाही, हे खरं आहे का?
24-24 तास एक एकदा पोहोच
बरोबर ना? मोठ्याने बोला की. आणि तुम्ही शेतकरी हे महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्याचे प्रतिनिधी आहेत. कुणालाही वजन काट्यापर्यंत जाता येत नाही, 12-12 तास वाहनं उभी राहतात, बरोबर? पण त्याचं कारण हे पण असेल ना की यार्डामध्ये आलेल्या वाहनांची संख्या वाढलेली आहे.
नाही, असू दे की तुम्ही यार्डामध्ये वाहन ठेवा, आमची काय अडचण नाही, फक्त ते वजन करून ठेवा,
आधी आले आले वजन करा, मुद्दा महत्वाचा आहे.
वजन करा. ते का दिलं नाही, देत नाहीत माहिती आहे काय, शेतकरी वाहनाबरोबर येऊ नये, 12 तास थांबायला लागतोय म्हणजे शेतकरी येत नाही. मग ही साधी सुद्धा तिने ह्या कार्यपद्धतीमध्ये बदल करायला तयार नाहीत.
तुम्हाला पहिल्यांदा कधी लक्षात आलं हे सगळं घोळ, का लहानपणापासून लक्षात होतं?
नाही नाही, आम्ही आमचे आई वडील सगळे शेतकरी आहेत, आम्ही बघतोय, आम्ही आमच्या डोळ्यानं आम्ही शिकलेले आहे, आम्हाला कळतंय ना यांचं काय काय चालू आहे ते. मग हो, मी घालत नाही, चप्पल घालत नाही, एक 7-8 वर्ष झालं सोडलं.
पायात चप्पल नाही तुमच्या, काय का नाही घालत? कशामुळं?
नाही असं काय नाही, त्याला काय कारण नाही, एक काय तर त्याग असावा म्हणायला नको कोण काय सुद्धा त्याग नाही यांचा, एक त्याग असावा म्हणून केलं, असं काय नाही. आमचं मूळ दुखणं आम्ही ह्या विषयात का आलो ते फक्त सांगतोय तुम्हाला. आम्ही कारखान्याला पहिला विनंती करून बघितली, बाबा तुम्ही शेतकऱ्यांच्या दृष्टीनं तुमची सगळी कार्यपद्धती आखा, कारखान्यानं नकार दिला. आम्ही वजन मापे जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांच्याकडे गेलो, बाबा आम्हाला तुम्ही असं असं करून द्या, आम्ही आमच्या मागण्या केल्या.
चला, त्यांनी काढलेलं सोल्युशन मी तुम्हाला दाखवतो आणि ते महाराष्ट्रातल्या प्रत्येक साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये व्हायला पाहिजे असं माझं मत आहे.
कायदेशीर
हां हां, मग
मग का अधिकारी पण आपल्या शेतकऱ्यांच्या दृष्टीनं सहानुभूतीनं बघायला तयार नाहीत, त्यांचेसुद्धा काटामारीला पोषकच अशी सगळी त्यांची वागणूक आहे. मग ह्याच्यावरचं उत्तर काय तर काढावं ह्या उद्देशानं आम्ही मग हा शेतकऱ्यांच्या मालकीचा त्रयस्थ वजन काटा आम्ही उभा केला आणि ह्या
हा तो वजन काटा आहे जो त्रयस्थ त्यांनी उभा केला आहे आणि इथं आलेलं प्रत्येक वाहन त्याचं वजन होतं. पण हे पैसे कोणी दिले मग ह्याला?
शेतकऱ्यांनी दिलेत हे सगळे पैसे.
असं?
हां, आम्हाला जवळपास 5 ते 6 महिन्यामध्ये 33 लाख रुपये शेतकऱ्यांनी दिलेले.
हां, असं?
हां,
तुम्ही आव्हान काय केलं शेतकऱ्यांना?
शेतकरी आपल्या मालकीचा काटा असू दे, तुम्ही ह्या काट्यावर पहिला वजन करा आणि मग कारखान्याला पाठवा, जेणेकरून कारखान्याचं धाडसच होऊ नये तुमच्या ऊसाची काटामारी करायचं.
बरं बरं.
आणि शेतकऱ्यांना अनुभव अनेक काय आहे, जे खाजगी वजन काटे आहेत आपल्या भागात, प्रत्येक भागामध्ये खाजगी वजन काटे आहेत, त्यांचा आणि कारखान्याची लिंक असते.
थांबा, थांबा. हां,
त्यांची आणि कारखान्यांची लिंक असते. एखादं वाहन इथं वजन केलं की ते कारखान्याला लगेच निरोप कळवतात आणि त्या वाहनाचं फक्त वजन तिने योग्य करतात. बाकी जे वजन करून येत नाहीत त्यांचे मारायचे.
तुम्ही आव्हान केलं शेतकऱ्यांना की पैसे द्या, आपणच आपला वजन काटा करू, जो आता इथं केला आहे.
बरोबर. होय होय.
किती शेतकऱ्यांनी किती रुपयापासून सुरुवात केली?
आम्हाला मस्त 100 रुपयापासून 50,000 रुपयापर्यंत शेतकऱ्यांनी दिले.
हां, करेक्ट. 100 रुपयापासून 50,000 रुपयापर्यंत शिरोळमधल्या शेतकऱ्यांनी 32 का 35,
32-33 लाख रुपये दिलेत जवळ.
जरा ह्या बाजूला आता 32 ते 33 लाख रुपये दिले.
होय होय.
आता ह्याची जरा साईज सांगा, कितीपर्यंत आपण ह्याचं वजन करू शकतो?
संपूर्ण वाहन राहतं. हा 16 मीटरचा काटा आहे, 10 बाय 16चा.
राईट, 10 बाय 16चा काटा आहे.
होय.
हां,
आणि हा पहिला डिजिटल काटा आहे आमच्या इथला. पूर्वी आपले सगळे डिजिटल काटा झाल्या झाल्या हा पहिला काटा आहे.
दोन ट्रॉली उभं राहू शकतात,
हो, 2 ट्रॉली आणि ट्रॅक्टर सगळं उभार.
एक ट्रॅक्टर, दोन हेड आणि दोन ट्रॉली.
होय, सगळं उभारतंय सगळं.
आणि ट्रक असेल तर पूर्ण ट्रक. बरं, किती टनापर्यंत वजन होऊ शकतं?
80 टनाचा आहे हा डिजिटल काटा आहे.
80 टनाचा डिजिटल काटा. आता किती वर्ष झाली आहेत?
तिसरं वर्ष आहे,
नोव्हेंबर 2023ला सुरू केला, आता आपण जानेवारी 2026मध्ये, म्हणजे 2 वर्ष पूर्ण झालेली आहेत.
23ला चालू. होय होय
आता मी एक वेगळा प्रश्न विचारतो तुम्हा सगळ्याला, हे काटा इथे आल्यानंतर तुमचं एकरी उत्पन्न किती वाढलं?
10-12 टनानंतर आरामात काही न करता 10-12 टनापर्यंत.
काही न करता, बरोबर आहे का? 10-12 टन उत्पन्न वाढलं.
होय
याचा अर्थ ती त्या 10-12 टनाची चोरी होत होती, हे खरं आहे?
होय, बरोबर की.
या परिसरात किती कारखाने आहेत?
आमच्या इथं आता इथं उचल करणारे 5 कारखाने आहेत,
आणि कर्नाटकमध्ये तर अंधाधुंदीच आहे.
3 आहेत. हां, ते आहेत. आता कर्नाटकवाले ह्या काट्याच्या भीतीने इकडं तोडायलाच यायचं बंद केलं.
हां, ते एक कुठले तरी मला यांनी सांगितलं, एक आमदार आहेत कर्नाटकचे, त्या महाशयानी लक्ष्मण सवदी, त्यांनी विधिमंडळामध्ये सांगितलं की ह्या वजन काट्यामध्ये कसा गोंधळ आहे.
सौदी, लक्ष्मण सौदी.
मला ह्या क्षेत्रात ते तज्ज्ञ सांगतायत की हा जो डिजिटल वजन काटा आहे त्याच्यामध्ये एक असं इक्विपमेंट वापरलं जातं की ज्या इक्विपमेंटच्या मदतीनं फेरफार होऊ शकतो. डिजिटलच वजन काटा आहे, पण प्रत्यक्षात कम्प्युटरमध्ये जेव्हा फिडिंग केली जाते तेव्हा त्याचं वजन कमी होतं. आणखीन एक धक्कादायक आहे, ते म्हणजे एकेका चेअरमनच्या नावावर 2-2, 5-5 हजार मेट्रिक टन ऊस ह्याच्या त्याच्या नातलगाच्या नावावर घातलेलं आहे.
तेच
आणि म्हणजे मी कुठल्या कारखान्याचं यासाठी नाव घेत नाही, कारण हे काय आमचं काम नाही आहे, हे काम सरकारचं आहे. सरकारने पुढं यावं आणि ही जी शेतकऱ्यांची लूट आहे ती थांबवावी. आता गंमत अशी आहे की ह्याच्यात रिकव्हरीमध्ये पण आपोआपच फ्रॉड होतो ना, कारण एकदा वजन तुमचं कमी आलं की कमी नोंदी झाल्या की ते दुसऱ्याच्या नावावर दाखवायचे. आता रिकव्हरीत कशी फ्रॉड आहे मी दाखवणार आहे की प्रत्यक्षात वजन कसं होतं. हां,
रिकव्हरीमध्ये पण इथं अनुभव आहे. हा सगळा कोल्हापूर जिल्हा म्हणजे इथं सगळा गूळ तयार होते जास्त. आज आमच्या एका शेतातनं जर गुळासाठी ऊस गेला तर त्याच्यातनं 160 किलो 150 किलो गूळ निघतोय आणि तोच ऊस मात्र कारखान्यात गेला की त्यातनं 110 किलो साखर, 120 किलो साखर मिळते. मग हे कुठलंही गणित जुळत नाही आज. आणि आम्हाला पण दुर्दैव वाटतंय, आम्ही या चळवळीमध्ये कायद्याचा अभ्यास करून आम्ही मांडणारी सगळी लोकं आहे. आम्ही नुसतं दगड हातात घेऊन आंदोलन करणारीच नाही.
आज जगाच्या पाठीवर या साखर कारखानदारीतच फक्त आवरेज हा विषय का आलाय आम्हाला काही कळणं झालं. आमच्या ऊसाची रिकव्हरी कशी कळत्या? सगळ्या हंगामामध्ये ऊस कारखान्यात येणार आणि हंगाम संपल्यानंतर साखर बाहेर पडली की ते भागाकार करून तिने आम्हाला रिकव्हरी सांगणार. ही कुठली पद्धत आहे?
म्हणजे की जागेवर व्हायला पाहिजे.
हा, जागेवर आलं पाहिजे. किमान देशभर जगभरामध्ये जे चालतंय ते वाहनात रिकव्हरी तुम्ही काढून, जगभरामध्ये आता असं काट्यावर वाहन उभारलं की त्या वाहनातच रिकव्हरी त्या वाहनातल्या ऊसाची काढली जाते आणि त्याप्रमाणे दिलं.
काय चाललंय जगभरामध्ये? ओके, म्हणजे आता इथं काय करायचं की म्हणजे जगात काय होतं, इकडे या, असं बाजूला येतं.
केन सॅम्पलर इथंच वर येतंय, ते मशीन
केन सॅम्पलर इथे वरच्या बाजूलाच आहे,
ह्या वरच्या बाजूला येतंय, ते असं ड्रिल घेतंय खालीपर्यंत, क्यूब घेतंय.
खाली जाऊन ड्रिल घेणार, तिकडे दाखवा ते ट्रक.
हां, क्यूब इथं वाहनातच ते सॅम्पलरचं क्रेन येत्या, त्याचं क्यूब घेते खालीपर्यंत, ह्या खालीपर्यंत, त्यातनं तो रस किंवा ते काय असेल ते कांड्या शोषून घेते, तिकडं ते गाळप करते आणि इकडं डिजिटली त्याचं रिकव्हरी दाखवते.
हां हां, करेक्ट करेक्ट, हां हां, ओके,
20 ते 25-30 सेकंदामध्ये ही सगळी प्रोसिजर होत्या. मग जगभरात आणि 2-2.5 कोटी रुपये आम्ही ते आपल्याच देशात नाही.
ठीक आहे. जगात सुरू आहे, फक्त आपल्याकडे नाही आहे. आता तुम्ही सगळे महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादकाचे प्रतिनिधी आहात म्हणून सगळीकडं ही अशी काटामारी सुरू आहे असं सगळ्यांना वाटतं का? सगळ्यांना? हा जरा आवाजच नाही तो. हां बरं, ठीक आहे. रिकव्हरीमध्ये घोळ आहे असं सगळ्यांना वाटतंय का? सगळ्याला. आता त्यांनी जे सोल्युशन काढलं हे तर मी महाराष्ट्राच्या सहकार मंत्र्यांना विचारेनच ना, किंवा हे जे सहकार आयुक्त साखर आयुक्त त्यांना विचारेन. पण हे जे सोल्युशन डिजिटल काट्याचं त्यांनी काढलं, एक ट्रॅक्टर आम्ही मुद्दामून इथे उभा केला, प्रत्यक्षात त्याच्या नोंदी कशा होतात आणि घोळ कसा होतो तेही आपण सांगायचा प्रयत्न करू. आणि नंतर मी थांबणार आहे. एक शेतकरी इथे आलेत ज्यांनी धाडस करून दुसरीकडे जाऊन वजन घेतलं होतं, त्याला त्यांचा काय अनुभव आला. मग हा इथे तुमचा कॅबिन आहे,
हां, हा केबिन आहे काट्याचा.
इथे एक वजन झालं.
इथं इथं वजन झालं की इकडं इथं याचं इंडिकेटर आहे.
अच्छा अच्छा, हे बघा, हे पैसे 10 किलो ते 30 टनाला 100 रुपये, 30 टन ते 40 टनाला 150 रुपये, 40 टन ते 50 टनाला 200, 250 ट्रेलर. काय आलं लक्षात, आलं लक्षात माझ्या.
नाही, हे खाजगी वाहनांसाठी आहे.
कुणाला वजन करा.
आम्ही ऊसाचं मोफत वजन करतोय.
अच्छा, ही चांगली गोष्ट आहे. पण काय एवढ्या मिनिमम याच्यामध्ये कितीतरी हजारो रुपये पहिल्या वर्षी किती टन किती पैसे वाचले म्हणले तुम्ही
60 ते 65 कोटी रुपयाच्या आसपास शेतकऱ्यांचे वाचले आहे.
पहिल्या वर्षी ह्या वजन काट्यामुळं? आणि दुसऱ्या वर्षी
आता ते कंटिन्यू सुरूच आहे.
तर
माझ्या माहितीप्रमाणे 5 ते 6% काटामारी आहे आपल्या ह्याच्यामध्ये. एक टनामध्ये त्यांनी 5 ते 6% काटामारी करतात.
झकास.
म्हणजे 20
आणि इथे ते डिजिटली नोंद होतं. आता ते आपण तिथे समोर आहेच उभा ट्रॅक्टर.
वाहन उभारलेलं आहे, त्याचं वजन इथं आलं.
हां हां,
आज कारखानदारीमध्ये प्रॅक्टिस काय चालू आहे, ह्या वे इंडिकेटरला तिने प्रिंटर जोडलेला असतो, म्हणजे कॉम्प्युटर जोडलेला असतो आणि कॉम्प्युटरमध्ये ते बसून फेरफार करतात. म्हणजे आता हा जो परिणाम आहे ह्याच्यामध्ये तुम्ही कुठलंही बटन दाबला इथं काहीच होत नाही.
काही करता येत नाही, पण तिथे मात्र कॉम्प्युटर.
तिथं मात्र कॉम्प्युटरवर तिने ह्या वजनाच्या परिणामामध्ये फेरफार करू शकतात.
ठीक आहे. हे समोर मी खिडकीत दाखवतो, हे सगळ्या साखर कारखान्याला शक्य आहे. पॅक आहे काय?
काहीच अवघड नाही,
बरं, हां ठीक आहे. बघा समोर ट्रॅक्टर उभा आहे, खिडकीतनं दिसतोय, इथे तुमची डिजिटल नोंद होते. हे सिम्पल मेकॅनिझम आहे, याला काही रॉकेट सायन्स लागत नाही.
कायच नाही.
आलेल्या प्रत्येक शेतकऱ्यानं अशा पद्धतीची यंत्रणा साखर कारखान्याने का करू नये हा खरा प्रश्न आहे.
आता तुम्ही मगाशी शेखर गायकवाडांचं जे नाव घेतलं का नाही, ती SOP म्हणजे ती हीच होती की त्यांनी काय सांगितलं वजनमापी निरीक्षकांना, गव्हर्नमेंटनं त्यांच्या नियंत्रकांना वजनमापेच्या, की ह्या इंडिकेटरला कॉम्प्युटर जोडला असेल तर त्यांना पासिंग द्यायचं नाही, म्हणजे काटा पास करायचा नाही.
हो हां हां,
त्यांनी खालच्या तालुका स्तरावरच्या जे त्यांचा निरीक्षक असतो, वजनमापी निरीक्षक, त्याला सांगितलं ह्याला जर कॉम्प्युटर जोडला तर त्याला पासिंग द्यायचं नाही तो.
मग हे त्यांच्या त्यांच्या लक्षात आलं, ह्याचा अर्थ वजन मापीचे लोक पण ह्यात सहभागी आहेत.
म्हणून नाही सहभागी असं म्हणता येणार, त्यांना SOP त्यांनी करून दिली, त्यानंतर त्यांनी त्याचं पासिंगच केलं नाही.
नाही नाही, ठीक आहे, हे शेखर गायकवाडांनी करून दिली, पण जेव्हा इतकं काळ हे सगळं सुरू आहे तेव्हा वजन मापेच्या लोकांना माहिती नव्हतं असं काय सुरू आहे.
सगळं माहिती आहे त्यांनाच, नाही फक्त इच्छाशक्ती नाही त्यांच्याकडे.
हां, ते मी हां, ह्याची एक प्रिंट काढू आपण. ह्याची एक प्रिंट काढता येईल?
ये इकडं येतं की एकनाथ काढ
कोण आहे? या काढा, एकनाथराव. हां, या. सो असं आहे की हा मुद्दा ह्यासाठी महत्त्वाचा आहे की हे साखर कारखानदारीतल्या अपप्रवृत्ती आहेत.
हाय की मी करतो. व्हेकल नंबर सांग, ए गाडी नंबर सांग.
ठीक आहे, साखर व्यवसाय अडचणीत आहे का? अडचणीत आहे, ते काढताय जरा ऐका जरा. हां, सांगा गाडी नंबर घ्या.
हां MH हे जरा ये लवकर इकडं सांग की.
नंबर फक्त माहिती आहे 5248, 5248.
48.
ही अशी फिडिंग करायची, गाडी नंबर, वजन तर ऑटोमॅटिक आलेलं आहे, राईट, आणि त्याला एक प्रिंटर जोडलेलं आहे.
हां फक्त तेवढं. होय होय.
बरं, आली की प्रिंट,
ह्याच्यामध्ये मानवी हस्तक्षेपच काय नाही वजनामध्ये.
झकास. काढा आता ही प्रिंट. आता हे वाचून दाखवा तुम्ही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना. माझा आग्रह आहे की प्रत्येक शेतकऱ्याने जसं ह्यांनी सामुदायिक आवाहन केल्यानंतर सामुदायिकरित्यानं जसं शेतकरी पुढं आले, तसं जर तुमच्या आता एका वर्षात 80 कोटी रुपये वाचले शेतकऱ्याचे, दुसऱ्या वर्षाचं गणित जोडा, 100 कोटी ॲड करा, म्हणजे 200-250 कोटी रुपये जर ह्या एकट्या बहादरांनी वाचवलेत. हां, वाचून दाखवा हे.
आता हा आमच्या वजन काट्याची पावती आहे, 20 स्लिप आहे.
शेतकरी वजन काटा.
हां, ह्याच्यामध्ये वजन आहे. आता परत हे मोकळं आल्यानंतर इथं मोकळं होणार आणि मग निव्वळ ऊसाचं वजन येणार. ह्याच्यामध्ये गाडी नंबर आहे, बाकीचा चार्ज आम्ही इथं काही मोफतच करतोय सगळं.
आता एक वेगळं मला सांगा, हे ठीक आहे, आता मी गेलो शेतकरी हे वजन काटा इथं करून, कुणाचा आहे ट्रॅक्टर? तुझा आहे का? कुठलं गाव?
बीड करचं
बीडचं आहे. पण शेतकरी, बरं ठीक आहे, हा वजन का केलं तुमच्या इथे, कारखान्यावर गेला, तफावत आली, येते की नाही तफावत?
आमच्या भागातल्या कारखान्यांची तर अजूनही 70-80 किलोच्या आसपास तफावत आहे फक्त.
अति नॉर्मल आहे, म्हणजे प्रवासामध्ये तेवढं होऊ शकतं.
होय होय, 20 टनामध्ये 70-80 किलो.
पण हे तुम्ही हे वजन काटा केल्यापासून सुरू झालं का आधी?
आता ते आम्ही 2 मिनटं आहे, आम्ही म्हणणं तसं काय अर्थ नाही, कारण का आमच्या हातात त्याचा काही पुरावा नाही.
तुमच्यातले चांगले कारखाने आहेत मग ह्याचा अर्थ.
ते चांगले असतील पण आता ह्याच्यानंतर चांगले झाले असतील.
<laughs> बरं, मग ही पावती तिथे घेऊन जायची, घ्यायची.
नाही जात नाही ते, ही शेतकऱ्यांच्याकडे राहणार.
हो,
आमच्या इथनं मेसेज पण शेतकऱ्याला जातोय साहेब.
मेसेज. हां,
हां, इथं मेसेज पण येतोय शेतकऱ्याला, त्याचा नंबर टाकून आम्ही त्याला घरा बसल्या त्याला इथं आमचं आता वजन आहे ते कळतंय शेतकऱ्याला, सेकंदात जातोय ते.
आणि मग हा इथलं, अच्छा, म्हणजे चला बाहेर. ह्याचा अर्थ असा की शेतकऱ्यांना हे कुठं कसलं रजिस्टर आहे?
हे रजिस्टर, ओके. ह्याच्यात काय नोंदी केलेलं आहे?
आम्ही प्रत्येक आता हे तर तुम्हाला दाखवतो बघा.
हो.
आता हे घालवाडचे शेतकरी आहेत, गुरुदत्त कारखान्याला ऊस गेलेला होता. आता तुम्हाला मगाशी म्हटलं आमच्या इथं 20 टन 70 किलो आला, कारखान्याचं 19 टन 980, म्हणजे जवळपास एक 90 किलोचा फरक आहे.
साधारणतः 70 आणि 90. हां.
असा टोटल हे ते ऊस मोकळ्या वाहनाचं वजन आहे ते आमचं, हे कारखान्याचं मोकळ्या वाहनाचं, आणि निव्वळ ऊसाचं वजन आहे 14,520, हे 14,440.
उत्तम काम केलंय राव तुम्ही, छान आहे. मी हे सोल्युशन, मी सगळे प्रश्नच नाही दाखवत, सोल्युशन पण दाखवले.
आणि आमच्या इथं 200-250 किलोचा जर फरक आला एखाद्या कारखान्याचा तर आम्ही MD किंवा चेअरमनना आम्ही फोन करून सांगतोय तुमच्या काट्यात काय असेल ते दोष काढा म्हणून.
चला बरं. बर, मग ते काढतात का?
काढतात ते, सहकार्य करतात.
ट्रॅक्टर दाखवत. हां, राईट.
म्हणजे आमचा फॉलोअप पण त्या बाबतीतला सगळा सुरू असतोय नेहमी.
थांबूया आपण इथे. हे मला असं वाटलं की ह्या संघटनेच्या मंडळींनी, ठीक आहे, हे काय त्या संघटनेचं प्रमोशन नाही, त्यांचं त्यांचं आंदोलन ते करत राहतात. मला फक्त त्यांनी हा मुद्दा एक 3-4 महिन्यापूर्वीच मला बोलून दाखवला होता. मी एका निवडणुकीच्या की कुठल्या तरी राजकीय कार्यक्रमाच्या निमित्तानं कोल्हापुरातनं पुण्याच्या दिशेनं जात असताना तेव्हा आमची भेट झाली नाही. तर मी तेव्हा ठरवलं होतं की जेव्हा हंगाम मध्यावरती येईल त्यावेळेला आपण हे सगळं महाराष्ट्रासमोर मांडू आणि हे तडीला न्यायचा प्रयत्न करू. बघू आपण जे राज्याचे धोरण करतात. मी हा जो व्हिडिओ आहे तो मुख्यमंत्र्यांनाही पाठवला आहे.
आणखी साहेब आणखी एक मुद्दा फक्त राहिला काय, आज आता हे सगळं तंत्रज्ञानाचं सगळं बोलतात आपले कारखानदार असेल किंवा त्यांच्यावरचे VS आहे त्यांनी संघ असतील, सगळे कारखान्यांच्या संघटना आहेत, साखर संघ असेल किंवा खाजगी कारखान्यांची इस्मा असेल. आज तुम्ही जर बघितला तर आमच्यासारखी साधी संघटना ही रेप्युटेड सायन्स ही चांगली कंपनी आहे. आज आमच्या भागातल्या 99% साखर कारखान्यांच्याकडे जे वजन काटे आहेत, आता या 2 वर्षामध्ये त्यांनी बदललेत, ते ॲक्युवे म्हणून एक कंपनी आहे. एकाच कंपनीचे सगळ्या कारखान्यांनी काटे बसवलेत. आणि ह्या काटामारीचा जे आता तुमचे काल अवताडे साहेब जे बोलले रिमोटच्या दरम्यान, ते रिमोटनं जे आता काटामारीमध्ये फेरफार करायला, त्या ॲक्युवे कंपनीची अशी परिस्थिती आहे, त्याचं कुठंही मॅन्युफॅक्चरिंग युनिट नाही.
करता येऊ शकतो.
आम्हाला तर काय सापडलेलं नाही आत्तापर्यंत. आमच्या गावाच्या शेजारचाच त्याचा मालक आहे असं म्हणतात. आणि त्या ह्या जे काट्याचं जे कंपन्या आहेत आपल्याकडं रेप्युटेड चांगल्या देशातल्या, म्हणजे ब्रिटिशकालीन असतील किंवा आपल्या बेंगलोरमधले असतील, ह्या पुण्याच्या कंपन्या असतील, ह्यांचे एकही काटे कारखाने घेत नाहीत. का घेत नाहीत? तर तो जो इंडिकेटर आहे आतला, त्या इंडिकेटरला ह्या चांगल्या कंपनींचं जे केंद्र सरकारचं जे मान्यता असत्या त्या मान्यता बाकीच्या कंपन्यांना नाही इंडिकेटरला.
ठीक, आलं लक्षात.
आणि त्या इंडिकेटरमध्ये आत जे तिने एखादी चिप बसवतात किंवा आपल्या TV मध्ये जसा आवाज कमी जास्त करायला जसा एखादा आत तिने हे पार्ट बसवतात तसा ह्या इंडिकेटरमध्ये बसवलेला असतोय आणि बाहेर बसून ती लोकं त्याच्यावरती कंट्रोल करू शकतात रिमोटद्वारे.
ते रिमोट आहे. ठीक आहे. हा त्यांचा आरोप आहे, त्याची पडताळणी करण्याचं काम ना त्यांचं आहे ना माझं आहे. मला व्यापक पटावरती असं मांडायचं आहे की हे जे काही चाललंय ह्याच्याबद्दल 100 पैकी 100 शेतकऱ्यांना वाटतं की ही आपली लुबाडणूक आहे. आता एवढे सगळे आम्ही भाग एकानंतर एक एकानंतर एका शेतकऱ्यांना भेटवतो मी तुम्हाला की ज्यांनी हा प्रयत्न केला की वजन करून इतरत्र घेऊन जायचं आणि त्याला काय अनुभव आला. त्याच्यानंतर मग राज्यकर्त्यांना मला हेच सांगायचं आहे, मी मुख्यमंत्र्यांना हा व्हिडिओ पाठवला ह्याच्या आधीचा. I hope की त्याच्यात काहीतरी एक महत्त्वाचा असा निर्णय होईल जो शेखर गायकवाड यांनी केला. त्यांनाही मी बोललोय की तेही महाराष्ट्राला सांगतील की काय चाललंय. थांबूया. हे पुन्हा बघा, 35 लाख ना, 35 लाख रुपये खर्च करून उभा केलेला शेतकऱ्यांनी शेतकऱ्यासाठीचा, शेतकऱ्यांच्या हिताचा असा हा वजन काटा.
हां, 35 लाख.
थांबूया.
ह्याला शेतकऱ्यांनी सुद्धा वर्गणी दिली साहेब, म्हणजे जागा पण शेतकऱ्याचीच आहे का, तसेच दिले.
वा.
ह्याच्यामध्ये अनेक करता.